Rashtrayswaha.
नमस्कार, राष्ट्राय स्वाहामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. <clears throat> आत्ताच दहीहंडी झाली. मी त्याच्यावरती एक एपिसोड केला होता की दहीहंडीचं दहीहंडीचं विकृतीकरण हिडीस प्रकाराने. दहीहंडीच्या निमित्ताने सगळीकडे दहीहंडीची पोस्टर्स लावली गेली. <clears throat> त्या सगळ्या पोस्टर्सवरती श्रीकृष्णाचं छोटासा फोटो आणि सगळ्या मोठमोठ्या राजकीय नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे त्याच्या तिप्पट चौपट फोटो होते होर्डिंगवरती. उत्सव श्रीकृष्णाचा आहे, पण सगळ्या राजकीय लोकांना आणि सगळ्या संस्थांच्या त्या जे कोण असतात पोस्टरवरती त्या सगळ्यांना त्यांचा उत्सव तो करायचा असतो. आणि नाममात्र ते श्रीकृष्ण, गणपती, देवी यांचे एक छोटेसे फोटो आपले ते आजूबाजूला छापतात. आता गंमत अशी झाली आमच्या विभागामध्ये सगळीकडं प्रत्येक इलेक्ट्रिकचा खांब, साधा खांब, एकही भिंत सोडलेली नाही आणि मोठमोठे होर्डिंग सगळीकडं, म्हणजे असं इतकं गलिच्छ असं शहर करून टाकलेलं आहे या पोस्टर्समुळं, या होर्डिंगमुळं. आता म परवा मी काल कालच मला वाटतं मी रात्री येत असताना मी एक चर्चा ऐकली. <laughs> चर्चा म्हणजे थोडीशी गमतीदार आहे ही ही चर्चा. ही चर्चा अशी ऐकली की श्रीकृष्णाचं होर्डिंग लागलेलं होतं आणि काही कार्यकर्ते गणपती बाप्पाची, गणेश चतुर्थीची पोस्टर्स आणि होर्डिंग घेऊन तिथे आलेली होती आणि त्यांना प्रश्न पडला की आता लावू कुठं पोस्टर. <clears throat> तर पोस्टरवरचा गणपती बाप्पा पोस्टरवरच्या श्रीकृष्णाशी गप्पा मारायला लागला आणि मग गणपती बाप्पा श्रीकृष्णाला म्हणाला, अरे बाबा, तू जर उतरला नाही तुझी दहीहंडी संपली रे, आता तुझी वाट लावून झाली, <laughs> आता माझी वाट लावण्यासाठी मला हे सगळे कार्यकर्ते घेऊन आलेले आहेत, तर तू प्लीज उतर ना खाली आता खांबावरनं, किती दिवस असा खांबावर लटकून राहणार आहेस. तर त्याच्यावर श्रीकृष्ण म्हणाला, अरे बाबा, ही काय माझी इच्छा अजिबातच नाही आहे ही खांबावर लटकण्याची, तर मी तरी काय करू, हे जबरदस्तीने मला असं खांबावरती लटकवून ठेवतात आणि उतरवतच नाहीत मला. मग मीच असा कधीतरी असा लटकतो, कधीतरी पडतो, माझ्या अंगावरून काही गाड्या भरधाव निघून जातात, कधी कधी माझ्या होर्डिंगसाठी लावलेल्या त्या लाकडाच्या चौकटीचे खिळे त्या टायरमध्ये घुसतात, मग ते पुढं जाऊन त्या गाड्या कधी कधी पंक्चर होतात, मग ते पंक्चर झाल्यानंतर त्या दहीहंडीच्या माझ्या सणांनाच शिव्या देतात. अशी सगळी गंमत आहे. त्यामुळं बिचारा मी तरी काय करू. तर बाप्पा म्हणाला, काय आपली अवस्था आहे नाही रे या हिंदुस्थानामध्ये, आपण यांचे देव आहोत, तू श्रीकृष्ण आहेस है ना, आणि मी गणपती बाप्पा आहे. तू कर्मयोग सांगितलास आणि माझ्याशिवाय कुठल्याही मंगलविधीची सुरुवातच होत नाही. लोकमान्य टिळकांनी कुठल्या अपेक्षेने हा गणेशोत्सव सुरू केला, कुठल्या कारणासाठी सुरू केला, ते कारण कधीच संपलं. पंधरा ऑगस्टला सत्तेचाळीसला देश स्वतंत्र होऊन ते कारण संपलं. स्वातंत्र्यासाठी एकजूट करायची होती, ब्रिटिश काय एकमेकांनाच भेटू देत नव्हते. तर मग ह्या देव ही संकल्पना अशी आहे की या देवाचा उत्सव म्हणून मग ब्रिटिश सुद्धा ते थांबवू शकत नाहीत, कारण धार्मिक भावना जपतात लोक, आणि म्हणून हा लोकमान्य टिळकांनी सुरू केला होता. पण माझी तर इतकी भयान अवस्था आहे आता, तू सुटलास बाबा एकदाचा, नशीब. गणपती बाप्पा श्रीकृष्णाला म्हणतो, नशीब तुझं की तू एकाच दिवशी एकच दिवस काय ती दहीहंडी साजरी केली जाते. अरे बाबा, माझं तर आता असं वाटोळं केलेलं आहे की काय विचारूच नकोस. हा, म्हणजे माझं दहा दिवसाचा गणेशोत्सव असतो, तर तो पूर्वी कसं व्हायचं की गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी मला आणायचे, मूर्ती आणायची आणि स्थानापन्न करायचे. आता आठ आठ दहा दहा दिवस आधी मोठ्या जल्लोषामध्ये माझी गणपतीची मूर्ती आणली जाते आणि मग ती स्थानापन्न केली जाते. आणि मग कोणी मला येऊन हात लावतं, बेवडे दारुडे, किती घाणेरडे घाणेरडी लोक, सगळी अपवित्र माणसं मला येऊन स्पर्श करतात. मला कसं तरी वाटतं रे, मला नाही आवडत हे सगळं, पण मी तरी काय करू. मग मी यांना आता ठरवलेलं आहे की मूर्त्या माझ्या ना, मूर्तीच्या आत बाप्पा म्हणून मी प्रवेश करायचा की नाही हे माझ्या हातात आहे. तर मी तुला खरं सांगू, खाजगीतली गोष्ट, असं गणपती बाप्पा श्रीकृष्णाला म्हणाला की खरं सांगू, मी हल्ली नव्वद टक्के गणेशोत्सवांच्या मूर्त्यांच्या आतमध्ये माझा प्राण फुंकतच नाही, मी नसतोच तिथे, असते फक्त माझी एक मूर्ती मातीची किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसची. मी नसतो, मी मी माझी इच्छाच होत नाही त्या गणपतीच्या मूर्तीमध्ये माझे प्राण फुंकावे दहा दिवसांसाठी आणि आलेल्या भक्तांना आशीर्वाद द्यावेत. माझी आता इच्छाच होत नाही रे. माझे कान किटले, इतका भयानक डीजे लावतात, भयानक भयानक गाणी लावतात, माझ्या गणेशोत्सवाचा सत्यानाश केला रे सगळा.
आणि पोस्टरचं तर काय विचारूच नकोस. आता तुझा झाला दहीहंडी, आता तुझी अशी पोस्टर काढून कुठेतरी तुला फेकून देतील है ना, आणि मग तुझ्या पोस्टर्सची आणि मग त्याच्यावर भगवान श्रीकृष्णा तुझा फोटो आहे याची सुद्धा कोणी पर्वा करत नाही. ते कुठेतरी कचऱ्याच्या कुंडीत जाणार, त्याच्यावरती कधीतरी कोणीतरी एखादा बेवडा येणार, रात्री लघुशंका करून टाकणार, सगळी वाताहात. त्याच्या आधी पंधरा ऑगस्ट झाला, त्या पंधरा ऑगस्टला आपल्या या देशाच्या तिरंगा ध्वजाची अशीच वाट लावली, मग तुझी वाट लावली, आता मला आणले वाट <laughs> लावण्यासाठी, माझ्या हातात काही नाही आहे. तर मी आता तुझं आता पोस्टर काढून आता माझं चिकटवतील तिकडे, आणि मग मस्तपैकी माझ्या नजरेसमोर तमाशा मला बघावा लागेल. तमाशा म्हणजे तमाशा कलेतला तमाशा नव्हे, वेगळ्या अर्थाचा तमाशा, तर तो मला आता बघावा लागेल. आणि मग सगळी गंमत आहे आता कानात बोळे घालून आहे ना, नंतर काय ते डोकेदुखीच्या गोळ्या घेऊन मी आता या सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक खांबा खांबावरती मला लटकवणार आहेत. <laughs> आणि मला आणखीन एक गंमत वाटते, असं आपला गणपती बाप्पा श्रीकृष्णाला म्हणाला की मी सगळ्या गणेशोत्सवांना पावतो बरं का. हा, ही पण एक गंमतच आहे की इथला हा पावणारा गणपती, तो पावणारा गणपती, तो पावणारा गणपती, तो पावणारा गणपती, ह्या रांगा लागतात. मग कोणीतरी एक असा अडदांड माणूस असतो, तो आलेल्याचं असं मुंडकं धरतो, असं गाचकन असं धाडकन माझ्या पायावर असं टापकन गेट आउट म्हणतो. <laughs> असे सगळी सगळे भयान आहे हे सगळं. आणि हे मी असहाय्य झालेलो आहे. या लोकांनी आपल्या देवांना सुद्धा असहाय्य करून टाकले, काहीच करू शकत नाही आपण, अशी आपली अवस्था करून टाकली आहे. इच्छाच होत नाही हल्ली भारतामध्ये पृथ्वीवर येण्याची. खरंच सांगतो, काही खूप चांगली लोक आहेत, त्यांच्या घरामध्ये मनोभावे पूजा अर्चा करतात, मनोभावे सगळं करतात, तिथे फक्त मी जातो हल्ली. आता मी सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये जाणं असं कोण सांगतोय, गणपती बाप्पा, कोणाला, श्रीकृष्णाला, की आता सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये जाणं मी बंद केलेलं आहे, मी नाही जात. त्यामुळं हा भ्रम आहे लोकांचा की मी तिथे आहे म्हणून, तर अजिबातच नाही, मी आसपास पण नाही आहे, त्याच्या आसपास पण नाही आहे. कारण तो धांगडधिंगा, तो सगळा तो भयान पद्धतीने त्या सगळ्या माझ्या भक्तांना जे वागवलं जातं तासन तास बिचारे ते, ते पण वेडे आहेत, आता काय करावं त्यांनाही कळतच नाही आहे. कोणीतरी सांगितलं त्यांना हा मग गणेशोत्सव पावतो, तो गणेशोत्सव पावतो, मग ते बिचारे येऊन उभे राहतात रांगेत. भाबडे आहेत माझी लोकं सगळी, मी तरी काय करू.
बरं, तेवढी त्यांची पुण्याई नाही की मी त्यांना जाऊन स्पष्ट सांगावं, त्यांना दर्शन द्यावं आणि त्यांना सांगावं की मी नाही आहे रे या गणे, या मूर्त्यांमध्ये मी नसतो हल्ली, तुम्ही नका येऊ इथे, माझी नुसती मातीचा पुतळा उभा केला जातो, माझे प्राण त्याच्यात नाही आहेत, मी त्याच्या आसपास पण नसतो, मी खूप लांब वरती आहे, मी मी नाही आहे या सगळ्यामध्ये. तर असं कोणीतरी सांगावं असं मला वाटतं. तर पण आता काय इलाज नाही आहे. आणि तुला माहिती आहे का, माझ्या पाठीमागं रांगेत देवी पण उभी आहे रे बिचारी, तेही वाईट वाटतं मला. देवी उभी आहे, तू गेलास श्रीकृष्णा की मग माझी मला लटकवतील सगळ्या खांबांवरती सगळीकडे. आणि मग माझं अनंत चतुर्दशी झाली की त्याच्यानंतर मग कोणीतरी देवीचे पोस्टर्स आणि होर्डिंग्स घेऊन येतील, मग मला असंच तुला कसं आता फेकून देणार ना, तसंच मग मला पण कुठेतरी कोणीतरी फेकून देईल. माझ्या मूर्त्यांची विटंबना तर मला म्हणजे मी जा नाही सांगितलं ना तुला, मी त्या मूर्त्यांमध्ये नसतोच, ती भानगड मी कधीच संपून टाकली. ती कोणी एकेकाळी मी लोकमान्य टिळकांच्या वगैरे गणेशोत्सवात स्वतःहून मी जाऊन त्या मूर्तीत बसायचो, बघायचो, बरं वाटायचं, आशीर्वाद द्यायचो त्या सगळ्या चळवळींना, त्या स्वातंत्र्याच्या साठी जी व्याख्यानं व्हायची, कीर्तनं व्हायची, प्रवचनं व्हायची, समाजाची जागृती केली जायची ना, खरोखर मला आवडायचं ते. मी तेव्हा त्या सगळ्या गणेशोत्सवांच्या मूर्त्यांमध्ये मी जाऊन बसायचो, त्यांना आशीर्वाद द्यायचो. मीच आशीर्वाद दिले रे सगळ्यांना. म्हणून तर मग हळूहळू हळू पारतंत्र्यातनं हा देश मुक्त झाला. आता इच्छा नाही होत मला, आता मला इच्छा नाही होत, आता मी कुठल्याही मूर्तीमध्ये नसतो, असं गणपती बाप्पांनी श्रीकृष्णाला सांगितलं. आणि अशा सगळी चर्चा चालली होती. मी असा विषण्ण होऊन ऐकत उभा होतो. खूप वाईट वाटलं, खूप वाईट वाटलं. आम्ही आमच्या देवांची विटंबना केली, देवांची विटंबना. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे जेव्हा लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू करायचं ठरवलं तेव्हा महादेव न्याय न्यायमूर्ती गोविंद महादेव गोविंद रानडे यांनी टिळकांना सांगितलं होतं, ते मोठे होते वयाने, की टिळक ही चूक करू नका, देवघरातल्या गणपतीला रस्त्यावर आणण्याची चूक करू नका. पण तेव्हा टिळकांचे चुकीचं नव्हतं. असे भारतीय एकत्र यायला विरोध होता. भारतीय एकत्र आले की ते स्वातंत्र्याच्या चळवळीचं काहीतरी बोलतील ब्रिटिशांच्या विरोधात, म्हणून लोकमान्य टिळकांनी देव ही संकल्पना आणली, त्याचा महोत्सव करायची विचार केला, छत्रपती शिवाजी महाराजांचा महोत्सव करायचा विचार केला. योग्य होतं तेव्हा ते. कदाचित मला असं वाटतं की टिळक जर स्वातंत्र्य मिळेपर्यंत जिवंत राहिले असते तर स्वातंत्र्य मिळेल त्या दिवशी टिळकांनी हे सार्वजनिक गणेशोत्सव कदाचित बंद केले असते. त्यांनी सांगितलं असतं की आज मी ह्या कारणासाठी हे सुरू केलं होतं, तर ते मी आता बंद करतो आहे.
पण एक मनात असंही येतं, जसं गांधीजींनी सांगितलं होतं की काँग्रेसची स्थापना ही स्वातंत्र्यासाठी होती, त्यामुळे आता हे बंद करा, पण बंद कोणीच केले नाही. तसं कदाचित टिळकांनी सांगून सुद्धा टिळकांचं कोणी ऐकलं असतं की नाही काय माहिती, कारण टिळक तेव्हा वयस्क झाले असते आणि म्हाताऱ्या टिळकांचं कोणी ऐकलं असतं. साधारण आपल्या आत्ताची सगळी वृत्ती बघता मला तरी वाटत नाही की टिळकांचं कोणी ऐकलं असतं आणि जोरदार त्यांच्या नाकावर टिचून ते गणेशोत्सव त्यांनी साजरे केले असते. असे आता हा गणेशोत्सव आता हा आपल्याला सर्वांना सहन करायचा आहे. साधारण एक बारा पंधरा दिवसांचा हा कालखंड आहे, तर तो आपल्याला सर्वांना सहन करायचा आहे. भयानक डीजेचा आवाज सहन करायचा आहे. ट्रॅफिकमध्ये रस्त्यावरनं चालणं सुद्धा आपल्याला मुश्किल होणार आहे, ते सगळं आपल्याला सहन करायचं आहे. तर माझ्या सर्व माझ्या hindu बंधूंनो, भगिनींनो, मातांना माझ्या शुभेच्छा आहेत की तुम्हाला हाच बण बाप्पा, हा श्रीकृष्ण, हीच देवी बळ देऊ दे की हे सगळे आवाज, हे सगळं बकाल, हे सगळे उत्सव, हे दे दनादन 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 आवाजांचं भयंकर प्रदूषण, डीजे थयथयाट करणारे, असे गलिच्छ नाच करणारे, नृत्य करणारे आविष्कार, हे सगळे तुम्हाला बघण्यासाठी आता तुम्हाला बळ मिळू दे, ताकद देऊ दे, तो बाप्पाच तुम्हाला ताकद देऊ दे. काही आपल्या हातात नाही. हतबल हतबल समाज असहाय्य. कारण दाद मागायला ज्यांच्याकडे जायचं शासकीय लोकांकडं, तर ज्या मंत्र्या संत्र्यांकडं आपण जायचं की याच्यावर दाद मागायला, तर तेच याला प्रोत्साहन देतात. आमचे मंत्रीच सांगतात की दणदणीत होऊन जाऊन देत hindu सण, कसे दणदणीत. <laughs> तर मग करा आता दणदणीत दणदणीत हिंदूंचे सण साजरे करूया आपण. इतका त्रास देऊया आपण आता सगळ्यांना. साला कसा ॲम्ब्युलन्स पोचेल गणेशोत्सवात हॉस्पिटलला तेच बघतो मी. कशी पोरं शाळेत कॉलेजमधली कशी अभ्यास करतील तेच बघतो मी. कशी म्हातारी माणसं शांत झोपतील पंधरा दिवस तेच बघतो मी. हा, कसे झोपता, शांतता हवी तुम्हाला. आता घ्या तुमच्या नाकावर, तुमच्या डोक्यावर टिचून आम्ही डीजे लावणार आहोत आणि त्याची प्रॅक्टिस आम्ही दिवस रात्र आता ढोल बडवून करणार आहोत. आम्ही नाही जुमानत तुम्हाला. लोकशाही आहे, कळलं की नाही? हा, तुम्ही कोण सांगणार रे पोंगश्या बामणा, तू कोण आम्हाला सांगणार रे, अक्कल शिकवणार रे?
चायला तू तुझ्या पोरांना परदेशात पाठवणार शिकायला आणि आम्हाला सांगणार काय? <laughs> तर तर तू नाही सांगायचं आम्हाला, तुझा काय जाते. आम्ही वाजवणार डीजे, आम्ही नाचणार, आम्ही धांगड धिंगा करणार, असा या अशी केस पुढं केस मागं असे उडवणार, अशी छाती हलवून आम्ही नाचणार. आम्ही गणपती समोर त्याच्या नाकावर टिचून आम्ही नाचणार, आम्ही श्रीकृष्णाच्या नाकावर टिचून नाचणार, आम्ही डीजे लावणार, आम्ही वाट लावून टाकणार. पुढचे पंधरा दिवस तयार राहा, तयार राहा मंडळी, या भयानक अशा उत्सवांसाठी तयार राहा. शुभेच्छा. ही ताकद आपल्याला सर्वांना मिळू दे, त्या बापाकडेच प्रार्थना करतो, कधीतरी यांना बुद्धी दे. कारण आमच्या मंत्र्या संत्र्यांकडे आम्ही गेलो जर हे बंद करा ना हो, हे सगळं, हे सगळे सार्वजनिक उत्सवांवर काहीतरी कंट्रोल आणा ना रे हो, काहीतरी कुठल्या तरी मर्यादा घालून द्या ना हो. हे आम्ही त्यांना सांगणार, काय सांगणार त्यांना? त्यांचीच मोठमोठी होर्डिंग्स अशी लावली असतात, अशी अशी मोठी होर्डिंग्स, अशी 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 पुस्तकं बिस्तकं घेऊन अशी मोठी मोठी होर्डिंग्स, आणि मग त्यांचे त्यांचे सगळ्या आमदार खासदारांचे असे ते गणेशोत्सव असतात, त्यामुळे त्यांना काय सांगणार? ते हसतील, मूर्खात काढतील. कधी काळी मी होतो तेव्हा मी सांगायचा प्रयत्न केला होता, पण मलाच बाजूला करून टाकलं, फेकून दिलं मला. <laughs> तर अशी सगळी गंमत आहे मंडळी. तर माझ्या hindu बांधवांनो, भगिनींनो, मातांनो, सावरा स्वतःला. हां, काही साऊंड प्रूफ तुमच्या दरवाजांना वगैरे लावता येणार असेल तर बघा, करा. आणि शुभेच्छा तुम्हाला काय, मलाही द्या शुभेच्छा. आपल्याला सर्वांना आता पुढचे पंधरा दिवस हे सगळं सहन करायचं आहे. वाईट वाटतो, माझा बाप्पा आहे ना, माझ्या गणपती बाप्पावर माझं भयानक प्रेम आहे हो. त्याची अशी विटंबना, त्याचे असे भयानक उत्सव नको वाटतं. काहीच करू शकत नाही. एक व्हिडिओ करू शकतो, मनातल्या भावना तुमच्यापर्यंत पोचवू शकतो. कोणीच बघणार नाही हा व्हिडिओ, मला माहिती आहे. त्याच्या खाली कितीही मी C M, C M O आणि महानगरपालिका आणि आयुक्त कितीही कोणालाही टॅग जरी केलं ना तरी कोणी बघणार नाही, मूर्खात काढतात सगळेजण, आपल्याला मूर्खात काढतात. आणि असो, जे मनात आलं ते बोललो, कधीपासून हे बोलायचं होतं. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
Rashtrayswaha.